शिवरात्री विशेष. हर हर महादेव. सर्वांना महाशिवरात्री निमित्त शिवमय मंगलमय शुभेच्छा. जाफ्राबाद शहरातील गौतम परिवाराच्या आमराईतील सोमेश्वर महादेव मंदिरात शिवरात्री निमित्त दरवर्षीप्रमाणे यंदाही उत्साहात तयारी सुरू आहे. मंदिर मार्गाची तसेच मंदिर परिसराची स्वच्छता करण्यात आली आहे. गौतम परिवाराच्या वतीने मंदिरास नव्याने रंगरंगोटी करण्यात आली असून संपूर्ण परिसर भक्तिमय वातावरणाने नटला आहे. ओम सोमेश्वर महादेव मंदिराचा इतिहास. जाफ्राबाद शहरातील स्वर्गीय ठाकूर देवी सिंग गौतम यांनी पुत्रप्राप्तीसाठी महादेवाला साकडे घातले होते. त्यांनी नवस केला होता, मला पुत्ररत्न प्राप्त झाल्यास मी माझ्या शेतात भव्य शिवालय उभारून महादेवाच्या पिंडीची स्थापना करीन. भगवान शंकराच्या कृपाशीर्वादाने त्यांना पुत्रप्राप्ती झाली. आनंदाने त्यांनी आपल्या मुलाचे नावही भगवान शंकराच्या नावावरून शंकर सिंग असे ठेवले. दिलेल्या नवसाप्रमाणे देवीसिंग गौतम यांनी आपल्या शेतात भव्य हेमाडपंथी शैलीतील शिवालय उभारून नवस पूर्ण केला. अशी आहे या पवित्र मंदिराची भावस्पर्शी आख्यायिका. नवसाला पावणारे महादेव मंदिर म्हणून गौतम परिवाराच्या आमराईतील सोमेश्वर महादेव मंदिराची सर्व दूर ख्याती आहे. आजही स्व देवीसिंग गौतम यांचा परिवार अत्यंत श्रद्धा व भक्तिभावाने भगवान सोमेश्वराची सेवा करत आहे. भक्तांच्या नवसाला पावणारे हे शिवालय असल्याने येथे नेहमीच भाविकांची अफाट गर्दी असते. प्रत्येक सोमवारी येथे सोमेश्वर भजनी मंडळाच्या वतीने भजन संध्येचा कार्यक्रम भक्तिमय वातावरणात संपन्न होतो. महाप्रसाद कार्यक्रम. महाशिवरात्री निमित्त दिनांक 15/2/2026 रविवार रोजी गुळाचा प्रसाद वितरित करण्यात आला आहे. दिनांक 16/2/2026 सोमवार रोजी श्री सोमेश्वर महादेव मंदिर येथे गौतम परिवारातर्फे महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले आहे. तरी सर्व भाविक भक्तांनी महाप्रसादाचा अवश्य लाभ घ्यावा असे आवाहन गौतम परिवाराच्या वतीने करण्यात आले आहे. झालेली सेवा शिवार्पण. जय श्री महाकाल. हर हर महादेव.